बारामतीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी होते. बारामतीत आंबेडकर अनुयायांची पुतळा स्मारकाच्या ठिकाणी मोठी गर्दी झाली. संपूर्ण देशभरात आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जी आहे ती देशभरामध्ये आज मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. मी सध्या बारामतीमध्ये आहे. आपण जर पाहिलं बारामतीमध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारकाच्या या ठिकाणी आंबेडकर अनुयायांनी मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बारामती तालुक्यातून अनेक अनुयायी जे आहे ते या पुतळा स्मारकाच्या या ठिकाणी येऊन आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी येऊन संविधानाचं वाचन देखील मोठ्या संख्येने केले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व संपूर्ण शहरामध्ये शोभायात्रा काढली जाणार आहे. खऱ्या अर्थाने आज देशभरामध्ये साजरी होत असलेली जयंती बारामतीमध्ये देखील मोठ्या संख्येने अनुयायांनी सहभागी होत या उत्साहामध्ये साजरी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.